नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक श्रीमती शीतल तेली उगले यांच्या हस्ते सोलापूर महानगरपालिकेच्या पोषण पुनर्वसन केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी आयुक्त शीतल तेली उगले यांनी पोषण पुनर्वसन केंद्रावर दाखल कुपोषित बालक आणि त्यांच्या माता यांच्याशी संवाद साधून बाळाच्या काळजीबाबत मार्गदर्शन केलं. एकविसाव्या शतकात असूनही बालकांमध्ये कुपोषण ही अतिशय गंभीर समस्या आहे. एकूण होणाऱ्या बालमृत्यूंमध्ये सुमारे तेहतीस टक्के बालकं कुपोषित असतात. ही समस्या ग्रामीण भागामध्ये जरी असली तरी शहरी भागामध्ये सुद्धा याचं प्रमाण अधिक असल्याचं निदर्शनास आल्याचं त्यांनी सांगितलं. अशा या बालकांची संख्या लक्षात घेता या कुपोषित बालकांचं पुन्हा आरोग्य बनवण्यासाठी महापालिकेनं पोषण पुनर्वसन केंद्र डफरीन चौक येथे प्रारंभ केलाय. यामध्ये शून्य ते पाच वयोगटातील बालकांना दाखल केलं जात आहे. बालकांच्या दृष्टीनं अतिशय सुंदर असं वातावरण येथे निर्माण केलंय. त्यांना चौदा दिवस मोफत सकस आहार, स्वच्छता, घरच्या घरी उपलब्ध पदार्थातून पोषण आहार बनवण्याचं प्रशिक्षण तसंच आवश्यकतेनुसार औषधोपचार देण्यात येत आहेत. तसंच या ठिकाणी लहान मुलांना पोषक आहार, त्याबरोबर मुलांसाठी खेळणी, टीव्ही आदी सोय करण्यात आली आहे. महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने तसंच प्रजनन आणि बाल आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिरशेट्टी आणि त्यांचे सहकारी यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी बालरोग तज्ज्ञ doctor Kore, doctor Chaphalkar, doctor Walwekar, doctor Atish Borade तसंच शहरामधील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे वैद्यकीय अधिकारी, अंगणवाडी सेविका, नागरी आरोग्य केंद्राकडील वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ तसंच आशाताई उपस्थित होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.